मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चित्रा जोराजोरात ताट वाजवत असते आणि सर्वांना म्हणते की सर्वांनी ऐकायचं आहे, स्त्री पुरुषांनी, की रात्रीच्या जेवणासाठी सर्वांनी लवकरात लवकर इकडे यायचं आहे. तर आता तेथे पिंकी आणि निरी या दोघीही स्वयंपाक बनवत असतात. त्या ताटलीचा आवाज ऐकून आता पिंकी आणि निरी कानालाच हात लावतात. तच घरातील सर्वजण आता धावत तेथे येतात. त्यावेळी सत्या आता चित्राला विचारतो, काय ग, हे काय चालवलंस तू? अगं, एक सोन्याची अंगठी नाही मिळाली तर झाली का तुझी चमचेगिरी सुरू? त्यावरती आता चित्रा म्हणते, ओ सत्यजित धोंडे पाटील, अजिबात जास्त बोलायचं नाही, नाहीतर मी धाकल्या सासूबाईंना नाव सांगेन. त्यावेळी आता बापूसाहेब आणि सुशीला देखील तेथे आलेले असतात. तेव्हा सुनबाई, तुमचं काय चाललं आहे असं आता बापूसाहेब विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, धाकल्या सासूबाईंचा आम्हाला आदेश आहे की 8 वाजता सर्वांनी इथे टेबलजवळ जेवायला यायचं. तेव्हा सत्या विचारतो, मग 8 वाजता नाही आलं तर? त्यावेळी चित्रा म्हणते, मग कडक उपवास, पाणी प्यायचं आणि झोपायचं. सत्या आता आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहतो. त्यावेळी संग्राम देखील आता तेथे येतो. तर बापूसाहेब त्याचं खूप मागे पुढे करत असतात. त्याला म्हणतात की संग्राम, तुम्ही इथेच बसायचं माझ्याजवळ आणि आजपासून तुमची जागा ही फिक्स आहे. सर्वजण आता बापूसाहेबांकडे पाहत राहतात. मग त्यानंतर आता बापूसाहेब म्हणतात की आपापल्या जागेवर सर्वांनी बसायचं आहे. तर सुशीला आता तिच्या जागेवर बसणार असते. तेवढ्यातच धनंजय मध्ये येतो. तेव्हा तुमची अजून मध्ये मध्ये यायची सवय गेली नाही का जावई बापू? अहो, तुम्हाला काही कळतं की नाही? माझ्यामध्ये का आलात तुम्ही? त्यावेळी तो म्हणतो, सॉरी सासूबाई, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा का बोलताय म्हणजे तुम्हाला कळतं की नाही बायकोचा राग कसा घालवायचा काय नाही? बायको जर नाराज असेल तर नवऱ्याने ओळखून जावं की कुठे त्याचं चुकतंय कुठे नाही. तेव्हा आता बायकांना गृहीत धरण्याची सवयच आहे या धोंडे पाटील घराण्यामध्ये, असं संग्राम बोलतो. ते आता धनंजय म्हणतो, संग्राम भाऊ तसं नाहीये, तुम्ही आत्ता आले आहात वाड्यामध्ये आणि कसं आहे ना, बायकांना धोंडे पाटलांच्या घरात योग्य तो मान मिळतोच. त्यावेळी संग्राम म्हणतो, राहू द्यात, तुम्ही काहीच बोलू नका. तेवढ्यातच तेथे आता सुरेखा येते आणि म्हणते, कोणत्या मान सन्मानाबद्दल, कोणत्या अधिकाराबद्दल बोलताय तुम्ही जावई बापू? अहो, सासरी ठाण मांडून बसणाऱ्या आणि भाकरी तोडणाऱ्या जावयाच्या तोंडून अजिबात हे शब्द चांगले वाटत नाही. लवकरात लवकर इथून मुक्काम हलवण्याची तयारी चालू आहे की काय, असं रागातच सुरेखा म्हणते. सुरेखा आता सुशीलाला म्हणते, तू तर ताळतंत्र वगैरे सर्व काही गाठोड्यात बांधून ठेवलं की काय? सुशीला हसते आणि म्हणते, ताळतंत्राबद्दल कोण शिकवतंय बघा बघा. त्यावेळी सुरेखा म्हणते, म्हणजे तुझ्या लेखी मी वाया गेलेली बाई आहे का आणि ताळतंत्र सोडलेली पण बाई आहे का?
पण तुझं काय गं? तू तर घरंदाज आणि अगदी मानाने चालणारी आहेस ना, तरीही अशी पुरुषांच्या पंक्तीला जेवायला बसतेस का? आता सुरेखाचं हे बोलणं ऐकता सर्वांना धक्का बसतो. जास्त गिळायची घाई लागली की पोटात कावळे कावकाव करतायत असंही सुरेखा आता त्याचा अपमान करत विचारते. तेव्हा चमचा खाली टाकत आता सुशीला रागातच तिला म्हणते, काय गं, तू जास्त बोलशील आणि मी ऐकून घेईल असा काही आहे का? सारखी आपली आल्यापासून टिवटिव चालली आहे. पोरगा जास्त पैसे कमवायला लागला, दागदागिने घालून तू मला माज दाखवतेस का? घरंदाजपणा असा पैसा आणि दागदागिने घालून येत नाही. अगं काय तुझं ते बोलणं आणि काय तुझं ते वागणं? मी तरी तुझ्याशी का बोलतीये मला कळतच नाही. जा तिकडे रूममध्ये जाऊन बस, आमचं जेवण झाल्यानंतर तू ये, असं रागातच सुशीला म्हणते. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, काय गं, तू कुणावर हुकूम सोडतेस? कारण इथे फक्त माझीच चालणार आणि मीच हुकूम सोडणार असं आता सुरेखा म्हणते. त्यावेळी सुशीला म्हणते, तुझा कसला हुकूम गं, तुला इथे कोण विचारतंय, असं रागातच ती म्हणू लागते. तेव्हा आता सुरेखाला खूप राग येतो. ती म्हणते, सुशीला. तेव्हा आता एकेरी नावाने सुशीलाचा उल्लेख केल्यामुळे सर्वांनाच जरा धक्का बसतो. त्यावेळी पिंकी आता मध्ये पडते आणि म्हणते, अहो तुमचं काय चाललंय सुरेखा मावशी, तुम्ही मोठ्या बहिणीबरोबर असं वागता? त्यावेळी आश्रितांची जागा आता आश्रितांना दाखवूनच देणार आहे असं आता सुरेखा रागात म्हणते. तेव्हा तू कुणाला आश्रित म्हणतेस ग, असं म्हणून सुशीला आता तिच्या अंगावर धावून जाते. पिंकी त्या दोघींनाही गप्प करते. आता पिंकी सुशीलाला म्हणते, सासूबाई प्लीज तुम्ही तरी शांत बसा ना. त्यावरती सुशीला म्हणते, बरं ठीक आहे. तेव्हा आता सुरेखा म्हणते, पिंकी बाजूला हो पटकन, असं म्हणून सुरेखा आता पुढे जाते आणि सुशीलाला उठायला सांगते. सुशीला म्हणते, अजिबात मी इथून उठणार नाहीये. तेव्हा आता सुरेखा म्हणते, उठ म्हटले ना, सरकारांच्या बाजूची जागा माझी आहे. तेव्हा सुशीला देखील हट्ट करते, उठणारच नाही. त्यावेळी सत्या आता त्या दोघींनाही बस झालं, अहो तुम्ही असं काय करताय, का भांडताय, असं रागातच म्हणतो. त्यावेळी आता पुन्हा सुरेखा खूप बोलायला लागते. ते पाहून आता छबी म्हणते, काय चाललंय तुमचं? पंचायतीमध्ये निकाल काय तुमच्या बाजूने लागला तर तुम्ही भांडायलाच निघालात? तुम्ही जास्त माज करायचा नाही, माझ्या आईशी बोलण्याची तुमची ही पद्धत नाही आणि कोणाची भिशातसुद्धा नाही. मी हे अजिबात खपवून घेणार नाही. त्यावेळी रागातच संग्राम उठतो आणि म्हणतो, खपवून घेणार नाही म्हणजे काय? ती या घराची मालकीण आहे आणि कुणाची काय लायकी आहे हे तिला दाखवून देण्याचा हक्क देखील आहे. तेव्हा पटत असेल तर राहायचं, नाही तर निघून जागातच संग्राम म्हणतो. आणि बापूसाहेब हे काय आहे? अहो ही माझी भावंड कशी माझ्याबरोबर भांडतायत पाहिलं का? तेव्हा आम्ही तुझी भावंड नाही आहोत असं सत्या म्हणतो. त्यावेळी बापूसाहेब आता सारवासारव करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, कुठं त्या सुरेखाचं म्हणणं एवढं मनावर लावून घेताय, सर्व आता आपलीच माणसं आहेत. छबी आणि सत्याला आता ते सांगतात की तुमचा भाऊ आहे, कशाला उगीच भांडणं करताय. सुशीला देवी तुम्ही तरी का हट्ट करून राहिलात की माझ्याजवळच बसण्याचा? त्यांनाही बसू देत ना, एवढी वर्ष तुम्ही माझ्याजवळच बसलात. त्यावेळी आता सुरेखा मात्र गालातल्या गालात हसते. तर सुशीला गुपचूप आता तेथून उठते.
आणि बाजूला जाऊन उभी राहते. ती आता रूममध्ये जाणार असते तेव्हा सुरेखा तिला अडवत म्हणते, हे बघ तायडे, थांब जरा, मी अजिबात तुला जेवण्यापासून अडवणार नाही. तू इथे बसून समोर जेवण कर, आम्ही दोघे कसे गप्पा मारतोय ते पण ऐक आता. तेव्हा आता सुशीलाला खूप राग येतो. बापूसाहेब आता उठतात, सुशीलाला जाऊन म्हणतात की बसा इथे माझ्यासमोर आणि काहीही राग मानून घेऊ नका. त्यावेळी आता सर्वजण एकमेकांकडे खूप रागात पाहत असतात. तर आता पिंकी मनातल्या मनात विचार करू लागते की सुरेखा मावशी, तुमच्या मनात एवढी ला घेण्याचा जर विचार येत असेल तर तुम्ही हे बरोबर नाही करत. मी तुम्हाला न्याय मिळवून दिला, परंतु तुम्ही चुकीचं वागताय. माझ्या सासूबाईंना किती वाईट वाटत असेल. सासूबाईंचा हा मान मी त्यांना मिळवूनच देणार. त्यावेळी आता लसणाची फोडणी झाली का असं आता सुरेखा निरीला विचारते. निरी म्हणते हो मावशी. तेव्हा आता ती पटकन लसणाची फोडणी घेऊन येते. तर वरणामध्ये आणि आमटीमध्ये तुम्हाला लसणाची फोडणी सरकार खूप आवडते ना, माझ्या अजूनही लक्षात आहे असं आता सुरेखा ही बापूसाहेबांना विचारते. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, तू ना सुरेखा खरंच सुगरण आहेस, सुगरण. मला आत्ता समजलं की तुझ्या अजूनही ही गोष्ट लक्षात आहे. मध्ये खूप वर्षांनी लसणाच्या फोडणीचा असा सुगंध दरवळतोय. तेव्हा सर्वजण रागातच बापूसाहेबांकडे पाहू लागतात. सुशीलाच्या मात्र तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यानंतर सुरेखा म्हणते, एक नवीन नियम मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे अगोदर घरातील सर्व मोठे पुरुष आणि बायका जेवायला बसतील आणि सुनाबाळा असतील त्या वाढतील, मग नंतर त्या जेवण करतील. तेव्हा असे नियम आपल्या घरातील असतील असं ती सांगते. तेव्हा सुशीला रागातच तिच्याकडे पाहू लागते. तर सुरेखा देखील त्याच पद्धतीने सुशीलाकडे पाहते. तर सुरेखा म्हणते, आता सर्वांनी जेवण करून घ्या. त्यावेळी सर्वजण पहिला घास घेणार असतात. त्यावेळी पिंकी म्हणते, थांबा, कुणीही पहिला घास आता खायचा नाही आहे. आपण सर्वांनी जेवण करायचं हे ठीक आहे, परंतु आता कशा आहे, धाकल्या सासूबाई इथे आहेत, नवीन नियम आहेत, नवीन पद्धती आहेत, म्हटल्यावर जेवणाची पद्धतही आपण बदलूयात ना. त्यावेळी आता काय करायचं आहे असं रागातच सुशीला विचारू लागते. आधीच काय कमी तमाशा झाला आहे का? सुरेखा म्हणते, बोल पिंकी, पटकन बोल, आता हे नवीन काय? त्यावेळी पिंकी म्हणते, पहिला घास कोणीही हात न दुमडता खायचा आहे. तेव्हा हे ऐकताच सर्वजण पिंकीला विचारू लागतात, हे कसं शक्य आहे? पिंकी म्हणते, मी आहे ना, मग काहीही अशक्य नाही. तेव्हा सर्वजण आता घास हातात घेतात आणि पुढे हात करतात आणि खाण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता हात न दुमडता घास खायचाच कसा, जेवण करायचंच कसं, हा प्रश्न सर्वांना पडतो. सर्वजण एकमेकांकडे पाहतात. धनंजयचं वेगळंच काहीतरी सुरू असतं, त्या हातातून घासच खाली पडतो. तेव्हा हे आता कसं खायचं असं संग्राम विचारू लागतो. त्यावेळी आता पिंकी म्हणते, अहो हा बालिशपणा ठीक आहे ना, कारण राग, लोभ, मत्सर याच्यापेक्षा ह्या बालिशपणामुळे भांडणं तर होणार नाहीत. तेव्हा आता तो रागातच विचारतो, खायचं कसं? सुरेखा आणि सुशीला देखील विचारू लागतात. तेव्हा पिंकी म्हणते, मी सांगते ना, तुम्ही का टेन्शन घेताय? पिंकी आहे तिथे कसलीच कमी नाही आणि कोणत्याच प्रश्नाचं सोल्युशन सापडणार नाही असं नाही. असं म्हणून ती आता समोरची जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला घास भरवायला सांगते.
तर आता बापूसाहेबांना खूप भूक लागलेली असते. बापूसाहेब म्हणतात, मला भूक लागली आहे सुनबाई. त्यावेळी ती म्हणते, हाना ना मग, हाना हाना. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, कसं हाणायचं? ती आता त्यांना घास हातात घ्यायला सांगते आणि सुशीलाला भरवायला सांगते, कारण बापूसाहेबांच्या समोर सुशीला बसलेली असते. हात न दुमडता आता दोघेही एकमेकांना घास भरवतात. सुशीलाला आता खूप आनंद होतो, तर बाकी सर्वांना धक्काच बसतो की पिंकीची हुशारी मला आता चांगलीच महागात पडते. सुरेखा रागातच सुशीलाकडे पाहते, तर आता सुशीला गालातल्या गालात हसत असते. तर चित्रा जोराजोरात ते ताट वाजवू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा ही पिंकीला खूप बोलते आणि म्हणते, तू माझा अपमान केलात, असं म्हणून ती तनतन करत तेथून निघून जाते. तर आता सर्वांना आनंद झालेलाच असतो. ते गेल्यानंतर ही पिंकी खूप हुशार आहे, आता हिची मेंढी बनवायला मला जास्त वेळ लागणार नाही, असं रागातच सुरेखा संग्रामला म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.